आपण जेव्हा लहान लहान होतो, लहान लहान म्हणजे आपण जेव्हा पहिलीमध्ये दुसरीमध्ये जायचो शाळेमध्ये, माहिती आहे ना?
हो, वैष्णवी हुशार सांगितलं का नाही ग? मी माझ्या तुझ्यापाशी होती तेव्हा सांगितलं.
कोण कोण होतं ते तुम्हाला आठवलं का ते दिवस?
वाला
ह्या पुरी बघा शाळा शाळा खेळतात. ती झाली मास्तरीन आणि तिच्या मास्तरीन प्रजंती लावती.
वाला पवन पवन मी म्हटली की मग पाणी जल, अभिनय नट, आई माता, चंद्र शशी, घर सदन, हा वडील पिता, सुम फूल फुल पुष्प आणि सुमन पण, ढग मेघ, आकाश गगन, झाड वृक्ष गग Very good.
वृक्ष झालं. Teacher, उद्याचा अभ्यास आजच सांगते का?
गणपती गजानन
सांगितलं सगळं. गणपती.
हेलो
हाय.
ती मास्तरीन आहे. मास्तरीन बाई, तुमचं नाव काय
काजल.
आणि तुमचं ते तुमच्या स्टुडंटचं?
जीनी प्रिन्सेस नाही, जीनी प्रिन्सेस.
अच्छा, तुमचे बाकीचे स्कूलचे टीचर का नाही आले?
कोण?
तुमचे टीचर लोक का नाही आले बाकीचे?
सुट्टी पर सुट्टी सुट्टी पर
सुट्टी.
तुम्ही का नाही गेला सुट्टीवर मॅडम?
आज ह्यांना नाही सुट्टी.
नाही.
का बरं?
जीनी प्रेझेंट. ही काय ग? जीनी नंतर कोण आहे? Princess Alia
Present. Present.
Pragati absent, Shweta absent.
Absent.
मास्तरीन बाय, तुम्ही लय बा लय स्मार्ट दिसता हो तुम्ही. कोणता सेंट वापरता तुम्ही? लय खुशबू येते तुमच्यापासून आलं की.
<laughs>
मास्तरीन बाय, तुम्ही कोणत्या गावात राहता हो?
इंदापूर. ए रवी इंदापूर आहे का?
अनाथ.
आपण बरं असंच भांडे कधी खेळायचं का नाही लहानपणी?
काय अभ्यास
मी पण लय खेळायची. मी पाऊस पडला की शेणाची कुपी करायची आणि मातीची कुपी करायची.
तिला म्हणायचं
म्हणजे कुपी म्हणजे ती काय का घर, मातीचं घर करायची.
अभ्यास घ्या मला सांग.
बघा बघा पोरी किती गय, बघा माझ्या पोरी भांडे कोंडे खेळत्यात.
विरुद्धार्थी शब्द सांगा. चूक थांबा की थांबा की.
आता त्या अभ्यास करत्यात, दिवाळीचा अभ्यास चाललाय त्यांचा.
विरुद्धार्थी शब्द थांबा. चूक
कोण म्हणतं भावांनो बहिणींनो,
खले
आपण बचपन का प्यार भूल नाही जाने का. बघा
बोला बोल.
किती भारी बघा पोरी. बघा, बघितलं का भावांनो बहिणींनो?
आठ आठ लिहितो. हा छोटे लिहितो.
हेच म्हणतात गमतीदार व्हिडिओ. हेच आमच्या काजलच्या लाईट आय डीवर टाकणार आहे व्हिडिओ.
छोटे
मी फक्त शूटिंग केलाय आणि आता ते लोक अभ्यास करतात, ते त्यांचं दाखवते तुम्हाला.
पांढरा पांढरा
मी मी शूटिंग करते फक्त. आणि काजलच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा.
काय सांग?
ठीक आहे.
नफा सफल नफाय नफा नफाय लिहिलं.
अशी तुम्हाला छान छान काजल लय बसतं तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. मास्तरीन बाईची मुलाखत घेऊया आपण.
देव लिह देव सांग की देव.
ठीक आहे मास्तरीन बाई.
काजल देव सांग की देव.
तुमची मुल तुमची मुलाखत घेऊ का आम्ही?
देव म्हणजे
म्हणजे तुमची तुमचं मी माहिती देता का तुम्ही आम्हाला?
माहिती म्हणणं हो.
हा सांगा तुमचं ना.
हो.
हा सांगा तुम तुम्ही काय खाला सकाळी मॅडम?
आम्ही का चहा आणि चहा खाल्ला, टोस्ट खाल्ला, मस्का पाव खाल्ला.
हा अजून? हा तोच तर कुणी आणलं होतं?
आत्यानं.
आणि केक कुणी आणला होता?
आत्यानं.
का आणला होता?
त्यांचं स्ल ही चॅनेल वाढलेलं.
हा अच्छा. नाही ते पण आहे, पण आम्हाला कसं माहिती आहे का, आता काय गोष्टी मी यूट्यूबला सांगत नाही, पण मी सांगते.
हा
आम्हाला काल जरा थोडीशी खुशखबर आली होती, त्याच्यामुळे मी पोरांना खाय आणलं होतं.
हा ही लाईन वाला देवली की देव देव
हा, केक आणला, पाव आणलं, पुन्हा अजून काय काय आणलं का बाई मी?
पाणी पाणी हम्म टोस्ट, केक आणि मस्का पाव
काय काय आणलं खायला मी? हा
आणि बतल
हा
आणि आणि मस्का पाव, ही दुधनी ही आणली अख्खी.
आणलं थोडंफार काय आणलं, थोडंसं फार खाय आणलं पोरांना. हम्म थोडंसं फार खाय आणलं. आणि हा व्हिडिओ आहे ना मी काजलच्या I D मध्ये टाकते. आता हा व्हिडिओ माझ्या फोनमध्ये शूट केला म्या. मी तर बसली होती झाडाखाली, आमच्या सुवर्णापाशी बसली होती मी. त्याच्यानंतर बसल्यानंतर ना ह्यांचं चालू होतं, शाळा मास्तर चालू होतं, तर मला बसल्या जागा म्हणलं आमच्या काजलचा एक ब्लॉग तयार होईल तिच्या आयडिओ टाकायला.
पाणी पाणी सगळं झालं बस.
तर हिचा व्हिडिओ मी तिच्या I D टाकते. तिचं चॅनलचं नाव आहे Om Bhosale. तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
Om Bhosale.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. आणि असेच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटते. आमची काजल रोज एक व्हिडिओ टाकणार एकदम, ठीक आहे काजू? हा काजू, तुला कसं वाटतं चॅनल खोलल्यावर?
छान.
आता तू काय काय करणार?
मी आता लहान बिन दाखवणार, अक्क दाखवणार.
हम्म अच्छा ठीक आहे, चला. आणि सगळ्यांनी सपोर्ट करा आमच्या काजलच्या चॅनलला, ठीक आहे भावांनो बहिणींनो. चला आता मी तुम्हाला उठून जाते. आणि बघा मी इथं बसली होती ना, बसल्यानंतर काय झालं माहितीये का, ही लोक अभ्यास करत होती. शाळा मास्तर म्हणजे बाई ती झाली, ती काजल झाली होती टीचर, आणि ही मुलं झाली होती तिची स्टुडंट. तर ते खूप छान वाटलं मला ऐकून, त्यांचं बोलणं बिलणं ऐकायला चांगलं वाटलं. हे तुमचे स्टुडंट, बसा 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 बसा, हे बसा शाळेत बसा शाळेत बसा. टीचर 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 टीचर, तुमची मुलं आली शाळेतली. टीचर टीचर बसा रे मुलांनो. बघा बघा टीचर टीचर तुम्ही प्रेझेंट घ्या सगळ्यांची. बसा बसा, ए मुलं बसा बसा, लाईनला बसा लाईनला बसा. बघा बघा मुलं आली शाळेतली, मुलं आली. ए मुलगी ये ना ग तिथे बस ना गो. अहो टीचर टीचर पोरगी पळून गेली हो.
पळून गेली ती आणखी देईन ना.
बघा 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 शाळा मास्तर खेळतात बघा. आता उद्याचा खेळ दाखवणार भांडी कुंडी, ठीक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि आमच्या ओमच्या Om Bhosale ह्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. बाय. ए बाय करा सगळ्यांनी, bye bye.
Bye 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 bye.
बघा हे सगळं इथं का तिकडे त्या साईडला शर्द लागते तिची मम्मी, ह्या अभ्यासाला बसल्या तिकडे. बाय.